मंडळी, स्वागत आहे तुमचं निर्विवाद वर्चस्व या चॅनेलवर. 16 जुलै रोजी फाटी पळशी स्टेशन या ठिकाणी भव्य दिव्य बिनजोडची शर्यत ठरली आहे. अखंड महाराष्ट्राचा लाडका नवम हिंदकेसरी बकासूर बिनजोडसाठी पळणार आहे. परंतु बकासूरचा पायरा कोण असेल तर मंडळी, याच विषयावर आपण बोलणार आहोत. ही शर्यत एक बैलाचे नाव सांगून होणार आहे आणि 100% मैत्रीपूर्ण होणार आहे. त्यामुळे बकासूर संगे कोण पाळणार आहे हे त्या फाटीवरच जाऊन दिसणार आहे. अंदाजे ज्या अर्थी मागील अमरापूर मैदानात बकासूरची गाडी फॉल झाली व नंतर गट क्रमांक 36 चालू असताना बकासूर आणि भुंगा ही गाडी सुपरफास्ट पळाली. ही गाडी रिहर्सलसाठी पळवण्यात आली होती. परंतु मला तरी असे वाटते किंवा याची दाट शक्यता आहे बकासूर आणि भुंगा ही गाडी बिनजोडसाठी पळू शकते. मित्रांनो, आपण अंदाजे सांगत आहे. या व्यतिरिक्त ही गाडी नाही पळाली तर मग सुंदर उर्फ कॉकटेल किंवा राहुलभाई पाटील आडिवली यांचा मथुर पळू शकतो. ही शर्यत एक बैल सांगून असल्यामुळे आपण फक्त अंदाजच लावू शकतो. पाहूया आता 16 तारखेला बकासूर संगे कोण पळेल आणि कोणाविरुद्ध पळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपला चॅनेल निर्विवाद वर्चस्वला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.